हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. मंडळी, श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्याला भारतीय संस्कृतीमध्ये महत्त्वपूर्ण स्थान आहे. श्रावण सुरू झाला की उपवासांची रेलचेल असते. या महिन्यात मांसाहार पूर्णपणे टाळून हलकासा आहार घेण्यावर लोकांचा भर असतो. या महिन्यात हलकासा आणि शाकाहार घेण्यास काही शास्त्रीय कारणे आहेत. ती कारणे नेमकी कोणती आहेत हे आपण पाहूया. पावसाळ्यात सूर्यप्रकाशाच्या अभावामुळे, हवामानातील आर्द्रतेमुळे या दिवसात मानवी पचनसंस्थेचे क्षमता ही मंदावलेली असते. पाचन क्षमता कमजोर असल्यामुळे या दिवसात हलक्या आहाराला प्राधान्य दिले जाते. मांसाहार हा पचायला वेळ लागत असतो. जर का तुम्ही या दिवसात मांसाहार केला तर तुमच्या पचनसंस्थेवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या दिवसात मांसाहार टाळला जातो. पावसाळ्यात पडणाऱ्या पावसामुळे एक प्रकारचा दमटपणा असतो. या दमटपणामुळे अन्नपदार्थ लवकर खराब होतात. या दमटपणाचा परिणाम मांसाहारावरही अधिक होत असतो. त्यामुळे या दिवसात मांसाहार टाळून हलका आहार घेतला जातो. या काळाला कीटक, प्राणी यांचे प्रजनन काळ म्हणून प्रामुख्याने मानले जाते. आपण जे मांसाहारामध्ये खातो, उदाहरणार्थ मासे किंवा मांस खाल्ले तर आपल्या हार्मोन्समध्येही बदल होऊ शकतो. त्याचबरोबर पावसाळ्यात अनेक जलजन्य रोग होत असतात आणि प्राण्यांच्या मांसापासून संसर्ग होण्याची शक्यता असते. त्यामुळे पावसाळ्यात मांस खाणं टाळावं असा सल्ला दिला जातो. पावसाळ्यात शेतजमीन पावसाच्या पाण्याने भरून जाते. भाजीपाला कमी प्रमाणात पाहायला मिळतो. पावसामुळे पाण्याचे प्रमाण जास्त असल्याने बुरशीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. साठवलेल्या अन्नाच्या बाबतीतही उच्च आर्द्रतेमुळे त्यावर बुरशी वाढण्याची शक्यता असते. या सर्व कारणांमुळे श्रावण महिन्यात मांसाहार टाळला जातो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.